नमस्ते, हॉटेल झणझणीत मेजवानीतून खूप खूप स्वागत. आज आपल्याला अंडा करी बनवायची, त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. 1 कप ओलं खोबरं घेतलेले, हे भाजून घ्यायचे आपल्याला. 1 कप सुकं खोबरं आहे. ही गावरान पद्धतीची भाजी आहे. खोबरं भाजून झालेले आहे, खोबरं काढून घेऊया. आणि 3 कांदे आहेत, हे कापून घेतलेले आहे. त्यासाठी 1.5 पळी तेल घेतलेले आहे कांदा भाजण्यासाठी. कांदा भाजून झालेला आहे, गॅस बंद करूया. आता आपल्याला बारीक करून घ्यायचंय कांदा, ओलं खोबरं, सुकं खोबरं. आता कांदा खोबरं बारीक करून घेऊया. थोडं पाणी टाकूया गरजेनुसार.
कांदा खोबरं बारीक झालेलं आहे. आता आपल्याला भाजी बनवायला घ्यायची आहे. 8 अंडे उकडून घेतलेले आहेत. थोडी कोथिंबीर आहे, एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे, 3 पळ्या तेल आहे, सावजी मसाला मी 4 चमचे घेतलेला आहे, चवीनुसार मीठ आहे, 1/4 चमचा हळद आहे आणि 2 चमचे आलं लसूण पेस्ट आहे. आता आपण भाजी करून घेऊया. तेल, आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे पहिला. आपण कांद्यामध्ये मीठ घालूया, म्हणजे कांदा पटकन शिजला जातो. आता आलं लसूण पेस्ट टाकूया. कांदा चांगला फ्राय झालेला आहे. आता एक कांदा खोबरं बारीक केलेलं ते टाकूया.
हळद, सावजी मसाला आणि कोल्हापुरी मसाला मी 1 चमचा घेतलेला आहे. एक वाटी पाणी टाकलं. हे वाटण बारीक केलं तर तेच पाणी टाकलेलं आहे एक वाटी. आता का अंड्यांना आपण काट्या चमच्याने जराशी टोचूया, म्हणजे मसाला पूर्ण आतमध्ये जाईल. तर काटा चमच्याने सगळ्या अंड्यांना टोचून झालेले आहे. जरा वेळ आपण या ग्रेव्हीमध्ये शिजवून देऊया. अंडा मसाला आपला तयार झालेला आहे. तर बाउलमध्ये काढून घेऊया. गॅस बंद करूया. तर कोथिंबीर टाकूया. अंडा मसाला आपला पूर्ण तयार झालेला आहे. तुम्ही पण अशाच पद्धतीने करून पहा, खाऊन पहा, कसा झाला तो सांगा. आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.